प्रचंड शक्ती प्रदर्शन करत महाविकास आघाडीचे नाशिक लोकसभेचे उमेदवार माजी आमदार राजाभाऊ वाजे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी काळाराम मंदिरात जाऊन प्रभू श्री रामांचे दर्शन घेतले. यावेळी काळाराम मंदिराचे पुजारी श्री महंत सुधीरदास यांनी राजाभाऊ वाजे यांचा सत्कार करत विजयी भव असा आशीर्वाद दिला. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी शालिमार ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य प्रचार रॅली काढण्यात आली होती. ढोल ताशाचा गजर, जय भवानी जय शिवाजी अशा घोषणा देत शहरातील प्रमुख मार्गावरून ही रॅली काढण्यात आली होती. ती भगवी निळे झेंडे, गळ्यात भगवी मफलर आणि पक्षाच्या विजयाच्या घोषणा देत रॅली मार्गस्थ झाली. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर राजाभाऊ वाजे यांनी माध्यमांशी संवाद साधत कोणतीही निवडणूक ही सोपी नसते, निवडणूक म्हटलं की आव्हान आहेच असे सांगितले.
महाविकास आघाडीचे नेते महाविकास आघाडीचे नेते उपस्थित होते, काय सांगाल?
काही नाही, सर्वांनी उत्स्फूर्त लोकांचा प्रतिसाद होता आणि आम्ही आज फॉर्म भरलेला आहे. निवडणूक म्हणजे आव्हानच असतं. कोणतीही गोष्ट कोणतीही गोष्ट आपण असं म्हणू शकत नाही आणि राजकारणात दोन आणि दोन चार होत नाही, त्यामुळे आव्हान आहे, कष्ट करण्याची तयारी आहे. गेली तेहतीस दिवस आम्ही सर्वजण कष्ट करतोय, लोकांपर्यंत पोहोचतोय. अजून वीस बावीस दिवस जाऊ.
राजाभाऊ वाजेंना विजयी करण्यासाठी महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष मोठ्या ताकदीने मैदानात उतरले आहे असे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी यावेळी सांगितले.
महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजेंचा सर्वांचाच प्रचंड प्रतिसाद आहे. सर्व घटक पक्ष सर्व ताकदीने उतरलेले आहेत. विरोधकाला उमेदवार मिळत नाही हे निश्चित आहे. शांतिगिरी महाराजांचा या ठिकाणी विषय निघाला. शांतिगिरी महाराजांना जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र दिलेलं आहे की ज्या पक्षाच्या नावाने तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्या पक्षाचा एबी फॉर्म तुम्ही दिलेला नाही आणि जर तुम्हाला त्या पक्षाचा एबी फॉर्म द्यायचा असेल तर तीन तारखेपर्यंत तीन वाजेपर्यंत एबी फॉर्म द्यावा. मला असं वाटतं की शिवसेनेकडनं, शिंदे गटाकडनं शांतिगिरी महाराजांची उमेदवारी न बोलता अ, सुप्तपणे फायनल केली काय, अशी शंका माझ्या मनामध्ये येते.
यावेळी शिवसेना नेते खासदार संजय राऊत, शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांसह ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष गजानन शेलार, शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, काँग्रेसचे शहर अध्यक्ष आकाश छाजेड, आमदार हिरामन खोसकर, ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, माजी आमदार वसंत गीते, माजी आमदार योगेश घोलप, माजी आमदार निर्मला गावित, माजी महापौर विनायक पांडे, काँग्रेसच्या प्रवक्त्या हेमलता पाटील, आम आदमी, माकप व संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच महाविकास आघाडीतील पदाधिकारी आणि राजाभाऊ वाजे समर्थक मोठ्या संख्येने रॅलीत सहभागी झाले होते.